विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं, मान सन्मानाचं आणि जबाबदारीचं पद म्हणजेच तलाठीचं पद. आणि या तलाठीच्या पदाबाबत आजच्या वृत्तपत्रामध्ये एक नवीन अपडेट आलेली आहे. तीच अपडेट जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या तलाठी भरतीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचचा मागच्या तलाठी भरतीला हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालाय. तुम्हाला सुद्धा यावर्षी या बॅचचा नक्कीच फायदा होईल. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेणार आहोत तर राज्यातील तलाठ्यांची रिक्त पदे नेमकी किती, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते आणि तलाठी परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असतं. आजच्याच पुढारी वृत्तपत्रामध्ये हे बातमी आलेली आहे. हेडिंग बघा काय आहे, एकाच तलाठ्याकडे अनेक गावांचा कारभार. आणि या ठिकाणी बघा, राज्यामध्ये तलाठ्यांच्या 2500 जागा रिक्त, ही आहे आजच्या पुढारी वृत्तपत्राची हेडिंग. आता थोडक्यात बातमी समजून घेऊया आपण. राज्यामध्ये तलाठ्यांच्या 2477 जागा रिक्त आहेत. 2477 जागा रिक्त आहेत. एकाच तलाठ्याकडे अनेक गावांचा कारभार आहे. त्यामुळे तलाठ्यांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्याची मागणी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे विद्यार्थी करत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये तलाठ्यांच्या 35 जागा रिक्त आहेत. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत ही संख्या खूपच कमी आहे. राज्यात महसूल विभागात सुमारे 3000 पदे रिक्त आहेत. त्यात सर्वाधिक 2477 तलाठ्यांची पदं रिक्त आहेत. टोटल महसूल विभागामध्ये 3000 पदं रिक्त आहेत आणि त्यापैकी सर्वाधिक रिक्त पदं 2477 ही तलाठ्यांची आहेत. शासनाने तलाठी भरती केल्यास राज्यातील अनेक गावांना स्वतंत्र तलाठी मिळणार आहे. त्यामुळे गावातील विविध प्रलंबित कामे गतीने होण्यास मदत होणार आहे. लक्षात घ्या. आता ह्या तलाठ्यांच्या कामाचं जर आपण स्वरूप पाहिलं तर लक्षात घ्या काय आहे, तर या तलाठ्यांच्या कामाचं स्वरूप बघा. सातबारा, शेतसारा वसूल करणे, गारपीट, पंचनामा करणे, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीचे सर्व कामे ही तलाठ्यांचीच असतात. तलाठ्यांची गाव पातळीवरील ही मूळ कामे पूर्ण करणे कठीण जात आहे. रिक्त जागांमुळे ग्रामपंचायत स्तरावरील अनेक शासकीय योजनांसह शेतकऱ्यांची कामं थांबलेली आहेत. आता ही तलाठ्यांची पदं रिक्त असल्यामुळे ही जी काही बेसिक कामं तलाठ्याकडे आहेत या कामांमध्ये अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांची कामं जी आहेत ती थांबलेली आहेत, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी बघा, इथे तेच म्हटलेलं आहे की अनेक गावांचा कारभार एकाच तलाठी बघत असल्यामुळे तलाठी अनेक गावांमध्ये जाणं टाळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध कामांसाठी वारंवार तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत आहे. म्हणजे शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने इथं खूप मोठ्या प्रमाणात अडचण होताना दिसते आहे. आता खाली काय म्हटले, सोलापुरात तलाठ्यांची 654 पदं मंजूर आहेत, त्यापैकी 35 पदं आता रिक्त आहेत. आता ही तलाठ्याची सोलापूरची बातमी असल्यामुळे, सोलापूरच्या वृत्तपत्रातली बातमी असल्यामुळे सोलापूरच्या जागा दिलेल्या आहेत. आता जे आपले या ठिकाणी प्रशांत शिरगुर आहेत, राज्य उपाध्यक्ष स्पर्धा परीक्षा संघटनेचे, तेही असं म्हणतायत की आता त्यांनी थोडीशी माहिती दिलेली आहे की 2018-19ला भरती झाली होती, त्यानंतर 23-24ला झाली, आता पुन्हा नवीन आकृती बंधानुसार तलाठी भरती होण्याची शक्यता आहे असे ते या ठिकाणी सांगतायत. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यातून आपल्याला काय कळलं तर 2477 पदं जी आहेत ती संपूर्ण राज्यामध्ये तलाठ्याची रिक्त आहेत. मग आता ही माहिती जाणून घेतल्यानंतर आपल्या मनात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे मग या तलाठी भरतीसाठी जाहिरात कधी येऊ शकते, हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तलाठी भरतीला जवळपास 13 लाख पोरांनी अर्ज केले होते, 4-4.5 हजार जागा होत्या. खरं तर तलाठ्याच्या पदाबाबत नेहमीच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप आकर्षण राहिलेलं आहे, कारण तलाठीचं पद हे तितकंच मान सन्मानाचं आहे, जबाबदारीचं आहे. गावा म्हणजे जे भूमिका जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याची आहे, जी भूमिका तालुक्यामध्ये तहसीलदारची आहे, तीच भूमिका गाव पातळीवरती तलाठ्याला बजवावी लागते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं हे पद आहे. या पदाला सध्या पगारही खूप चांगला आहे आणि अधिकारही तितकेच आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त मुलं तलाठी पदाची तयारी करत असतात. मग आता नेमकी जाहिरात 2025 मध्ये येणार का आणि येणार असेल तर ती कधी येऊ शकते? आता याबाबत मी माझं एक वैयक्तिक मत मांडतो विद्यार्थी मित्रांनो. कुठलीही पदभरती करायची असेल तर अगोदर रिक्त पदसंख्या मागवली जाते प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडून त्या त्या जिल्ह्याची. आता तुम्ही म्हणाल की सर इथे तर 2477 ही पदं दिलेली आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ही 2477 पदं आपल्याला जी दिसत आहेत रिक्त आहेत ती ओव्हरऑल पदं त्यांनी मेन्शन केलेली आहेत, पण जिल्हानिहाय पदांची माहिती घेणं इथे गरजेचं आहे. कारण महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिला निर्णय घेतला तो म्हणजे राज्यामध्ये या नवीन वर्षात 25,000 पदभरती, सॉरी 50,000 पदांची भरती करायची आहे. ज्या विभागामध्ये रिक्त पदसंख्या जास्त आहे आणि ज्या विभागात तातडीनं पदभरती करणं आवश्यक आहे अशा विभागाला प्राधान्य देण्यात येईल असे त्यांनी म्हटलंय. आता नवीन वर्षात 50,000 जागा भरायच्या आहेत, त्यामुळे अनेक विभागांमध्ये आता पदभरतीची प्रक्रिया सुरू आहे. वेगवेगळ्या अनेक विभागांच्या रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. मग आता ही सगळी रिक्त पदांची माहिती एकत्र होते, त्यानंतर मग बिंदू नामावली तयार केली जाते आणि मग नवीन जाहिरात काढली जाते. आता ही सगळी प्रक्रियेचा जर विचार केला आणि त्यातल्या त्यात आता जी मागची तलाठी भरती होती त्या तलाठी भरतीची जी निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी आहे तिला देखील 6 महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे, म्हणजेच सप्टेंबरपर्यंत त्या यादीची मुदतवाढ आहे. आता मला जर तुम्ही विचाराल जाहिरात कधी येऊ शकते, तर माझं असं वैयक्तिक मत आहे की जाहिरात यायला अजून किमान 4 ते 5 महिन्याचा कालावधी लागू शकतो. जाहिरात जी आहे ती साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट नंतरच येण्याची दाट शक्यता आहे. मग आपल्या दृष्टीने ही खरं तर चांगली बाब आहे, कारण या सरळ सेवा परीक्षांचा अभ्यास किंवा तलाठी परीक्षेचा अभ्यास जर आपल्याला आत्तापासून करायचा असेल तर किमान 4 ते 5 महिने अभ्यास कंप्लीट व्हायला लागतात.
सरासरी 6 महिने पकडा तुम्ही. मग 6 महिन्यामध्ये आपला सरळ सेवेचा अभ्यास हा पूर्ण होतो जर आपण प्रामाणिकपणे अभ्यास केला तर. मग आतापासून जर आपण अभ्यास केला तर येणाऱ्या तलाठी भरतीला निश्चित या अभ्यासाचा आपल्याला खूप चांगला फायदा होऊन आपलं सिलेक्शन होऊ शकतं, हे लक्षात घ्या. कारण जाहिरात आल्यानंतर अभ्यास करायचा नसतो, जाहिरात आल्यानंतर रिव्हिजन करायची असते. जाहिरात येण्याच्या अगोदर जो कालखंड असतो, अर्थात हा आत्ताचा कालखंड, यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण हा शांततेचा काळ आहे. या 4-5 महिन्यात जर आपण खूप चांगला अभ्यास केला तर जाहिरात आल्यानंतर फक्त रिव्हिजन करून आपल्याला एक्झाम द्यायची आहे आणि मग अशा पद्धतीने आपण शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास केला तर नक्कीच आपलं सिलेक्शन सुद्धा होऊ शकतं. आता या परीक्षेचं स्वरूप कसं आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला तलाठी व्हायचं असेल तर ग्रॅज्युएशन आवश्यक आहे, MSc IT आवश्यक आहे. MSc IT आता नसेल तरी चालतं, सिलेक्शन झाल्यानंतर 2 वर्ष त्यात सबमिट केलं तरी चालतं, हे लक्षात घ्या. मराठी भाषेचं ज्ञान आणि महाराष्ट्राचं डोमासाईल असणं आवश्यक आहे. आता या तलाठी परीक्षेला 100 प्रश्न असतात 200 मार्कांसाठी, म्हणजेच एक प्रश्न 2 मार्काला असतो. या 100 प्रश्नांचं वर्गीकरण जे आहे ते 4 विभागात केलेलं असतं. अर्थात पहिला मराठीचा विभाग आहे, त्याला 25 प्रश्न, दुसरा इंग्रजी त्याला 25 प्रश्न, गणित बुद्धिमापन चाचणी तिसरा त्याला 25 प्रश्न आणि चौथा सामान्य अध्ययन त्याला 25 प्रश्न. आता या सामान्य अध्ययनमध्ये आपला इतिहास, भूगोल, polity, general science, current affairs हे सगळे घटक असतात. तर अशा पद्धतीने हे 100 प्रश्न 200 मार्कांसाठी आहेत. हा पेपर सोडवायला आपल्याला 2 तासाचा कालावधी मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये अजून तरी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम लागू नाही, हे लक्षात घ्या. मग आता ह्या सगळा अभ्यास आपल्याला पुढच्या 6 महिन्यामध्ये कंप्लीट करायचा आहे. आणि सरळ सेवा परीक्षेचा अभ्यासाचा फायदा काय असतो मित्रांनो, तर या सरळ सेवा परीक्षेचा तुम्ही एकदा अभ्यास केला तर या अभ्यासावरती तुम्हाला अनेक वेगवेगळ्या एक्झाम देता येतात. आता नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. पुढच्या काही महिन्यामध्ये 1.5 ते 2 महिन्यामध्ये नाशिक महापालिका असेल, कोल्हापूर महापालिका असेल, सांगली महापालिका असेल, छत्रपती संभाजीनगर महापालिका असेल, या सर्व महापालिकांच्या जाहिराती येत आहेत. त्याही परीक्षेला अभ्यासक्रम हाच आहे. तेव्हा एकदा जर हा व्यवस्थित अभ्यास तुम्ही केला तर वेगवेगळ्या सरळ सेवा एक्झामला या अभ्यासाचा फायदा निश्चितपणे होतो. सरळ सेवा परीक्षेचा फायदाच हा असतो की अभ्यास एकदा करायचा आहे, त्यावरती अनेक एक्झाम आपल्याला देता येतात. त्यामुळे कुठे ना कुठे निश्चितपणे आपलं सिलेक्शन होऊ शकतं. आणि या 2025 वर्षामध्ये आपलं कुठल्या ना कुठल्या विभागात सिलेक्शन झालं पाहिजे असं स्वप्न बुराशी बाळगूनच तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. निश्चितपणे कुठे ना कुठे आपलं सिलेक्शन नक्की होईल. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला चांगली मदत व्हावी, चांगलं गायडन्स व्हावं, कमी दिवसामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा, यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक तलाठी भरतीची रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचचा मी जसं आधी सांगितलं की मागच्या तलाठी भरतीला खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. याही वर्षी तुम्हाला नक्की या बॅचचा फायदा होईल. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. 1 वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे तलाठी भरतीसह इतर वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.